हाय, हॅलो, नमस्कार, welcome to back to my YouTube channel. मी भाग्यश्री आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये भरपूर स्वागत करते. तर शुभ सकाळ सर्वांना. आणि आता इथे झालेली आहे सुरुवात माझी बेड आवरण्यापासून. मी इथं उठले, बेड वगैरे झटकला, सर्व कपडे करून एका साईडला ठेवले आणि पलंगवर एवढी धूळ होती ना की बघायचं काम नाही. तर तुम्ही बघू शकता, मी आता सर्व पलंग झटकलेला आहे आणि मी बेडखाली कोणकोणते कपडे टाकते, चादर वगैरे टाकते, तुम्ही ते बघा. आणि तुम्ही पण असंच बेड वगैरे सेट करता का, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझी बेड सेट करायची पद्धत तुम्हाला कशी वाटली. आणि आता कसं आहे माहिती ना की उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये काही जास्त आपल्याला अंगावरती पांघरून लागत नसतं. तर मी काय केलं, हे जे मोठमोठे बेडशीट आहे ना, तर आधी विचार केला की त्याची घडी करून नुसतं उशी खाली ठेवू, पण म्हटलं नको, परत उशीला ठेवलं तर परत ते पांगणारच, त्याच्यापेक्षा ते गादीच्या खाली टाकून ठेवले. आणि ज्यावेळेस थोडा थोडा पाऊस चालू होईल त्याच्यानंतर मग मी एक दोन वेळेस ते पाण्यातून काढणार की ज्यावेळेस पाण्याचे ज्यावेळेस गरमी होईल त्यावेळेस आपल्याला अंगावर घ्यायला काम येईल. तर तुम्ही इथं बघू शकता, मी ज्या काही सर्व ब्लँकेट आहे ते सर्व गादीखाली टाकत आहे, तुम्ही बघू शकता. आणि एक जी तुम्ही गुलाबी आणि राणी कलरची साडी मिक्सची एक हे बघितले ना गोधडी, तर त्याच्यामध्ये खोळ होती, तर मी तिला साडी लावून ते म्हणजे अंथरायला वगैरे केलेली, कोणी अंगावर पण घेऊ शकतं किंवा खाली टाकू शकता. अशा प्रकारे मी सर्व ब्लँकेट वगैरे गादीवर टाकलेले आहे. आणि इथं माझ्याकडं लोड होते बघा, तुम्ही कधीतरी बघितले असतील, माझ्याकडे घरामध्ये लोड आहे. तर मी ते लोडला एक खोळ बनवली होती. हे जी हिरवी हे होते ना खोळ, त्या त्या हिरव्या खोळीचे एक थोडा तुकडा उरलेला होता, मग मी तिची खोळ वगैरे बनवली. आणि ते दोन्ही तिन्ही लोड आहे ना, तर थोडी गादी कमी पडते पलंगला, तर एका साईडनं एका उशीची जागा असते, तर तेवढ्या जागेमध्ये मी तो लोड वगैरे टाकून दिला आणि पूर्ण गादीत म्हणजे त्या पलंगला कवर करून घेतली. तर पूर्ण आता हे कवर करून झालेलं आहे. आणि बेडशीटला घेऊन माहिती की मला किती दिवस झालेले आहे, जवळजवळ आता याला 6 वर्ष होत असतील. ही जी मी पलंगवरती टाकते ना बेडशीट, तर तिला घेऊन 6 वर्ष होत आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, मी इथं आता अशा प्रकारे मस्तपैकी ब्लँकेट सर्व पलंग सेट करून घेतला आहे. आणि ही मेन बेडशीट माझ्या पिल्लूची आहे, त्याला त्याच्या आजीने म्हणजे माझ्या आजीने त्याला दिलेली, म्हणे ही मुलासाठी घेऊन जा, तर ती त्यालाच आम्ही अंगावरती हे करत असतो. तर तुमच्या पण मुलाची अशी फेवरेट बेडशीट आहे का, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि ज्यावेळेस मी लोड लावत होती ना, तर तिच्यातली एक जी उशी आहे एक्स्ट्राची पडलेली, तर मी ती लोडच्या याच्यात टाकली होती. जर ते 2 लोड आहे ना, तर ते कमी पडत होते, तर मग मी ते लोड सेट करून ती उशी तिथे ॲडजस्ट करून दिली. आणि नंतर आता एक गादी वगैरे टाकायची आहे मला, तर एक गोदडी तिच्यातली बाकी होती, तर तुम्ही तर बघू शकता. तर आता हे मी पूर्ण कवर केलं होतं, तर परत आता मला ते सेट करायचं आहे. एक गोधडी उरल्यामुळे मला परत ते गोळा करून ठेवावं लागलं. तर अशा प्रकारे आता मी इथं पूर्ण बेड सेट केला आहे आणि कसं वाटतं ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मी बेड झटकला तर किती धूळ निघालेली तुम्ही बघा. तर तुमच्या पण घरामध्ये अशीच धूळ होते का, नक्की मला कमेंट करून सांगा.
किती आवरा तुम्ही, किती आवरा बेड बघू शकता तुम्ही, पलंग खाली पण इकडे तिकडे मुलं पिल्लू पण असं कागद वगैरे करतो, तेवढा पसारा होतो ना. आता काय करणार, शेवटी मुलं आहे, ते घरात नाही करणार तर कुठे करणार, बरोबर आहे. तर असं होते, त्यांना त्यांचं काम करू द्या, आपण पण आपलं आपलं काम करत राहायचं, झाडझूड साफसफाई तेव्हाच थोडं. आणि मुलांनाही बोलून बोलून किती बोलणार आहे आणि तेही ऐकून ऐकून किती, शेवटी त्यांचं आता खेळायचं वय आहे, बरोबर आहे. तर आता इथं अशा प्रकारे माझं बेड वगैरे आवरून झाला. मग म्हटलं चला आता पटापट मी खाली झाडू वगैरे मारून घेते आणि तुम्हाला दाखवते की बेडमधून किती धूळ निघाली. किती त्याला हप्त्याला हात मारते बरं का, मी हप्त्याला हात मारते पण तरी एवढी धूळ येते. तुमच्या घरात पण एवढी धूळ येते का नक्की मला कमेंट करून सांगा. तर आता इथे मस्तपैकी झाडून वगैरे घेतलेलं आहे आणि कचरा बघू शकता तुम्ही किती निघाला. फक्त ही धूळच बघा किती आहे धूळ. आणि खाली घर आहे ना आणि गल्ली मातीची जी कच्चीच अजून रोड, पक्का रोड की नाही आहे. तर असं तिकडचं माझं समोरचं आवरून झालेलं होतं आणि आता मला इथं बनवायचा होता स्वयंपाक. तर आता मी इथे काहीतरी बनवणार आहे भाजी, तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा मी काय भाजी बनवणार आहे. तर आता मला इथं करायची होती आज कढी, तर मी इथं कढीचा मसाला काढत होती. आणि आता कसं उन्हाळा आहे तर थोडंफार थंड दही ताक आणलेलं होतं, तर थोडंसं दही घेतलं तिच्यातलं, म्हटलं चला कढी वगैरे करते, जेणेकरून पिल्लूला कसं कधी पण आलं की मध्येच म्हणत राहतो. मग म्हटलं चला आपण स्वयंपाक वगैरे करून घेते आणि मग जे काय बाकीची कामं आहे ते आवरून घेऊ. तर आता तुम्ही इथं बघू शकता मी इथं मसाला वगैरे मस्तपैकी काढून घेतलेला आहे आणि आता इथं कढी वगैरे बनवून घेते आणि पटपट बाकीचा जो काही स्वयंपाक आहे उरलेला तो करून घेते. तर तुमचे पण पिल्लू असेच करतात का की आल्यावर मला जेवायला दे, जेवायला दे, जेवायला दे. आणि कसं आहे आता भूक तर लागतेच ना उठल्याबरोबर आणि जास्त काही जेवण धकत नाही आणि असं त्याच्यामुळे. तर आता इथं दही आणलेलं होतं मिस्टरांनी, एका पिशवीमध्येच ठेवलेलं होतं मी, ते काही काढायला मला डब्बा नव्हता, तर त्यासाठी मग मी एका भांड्यातच ठेवलं होतं त्याला. आता इथे ना मसाला काढलेला तो फोडणी घालून घेतला तेलामध्ये आणि इथं एका भांड्यामध्ये दही काढलं मिक्सरच्या आणि थोडंसं बेसन पीठ घ्यायचं आहे मला, तर त्याच्यामध्ये बेसन पीठ घेऊन मी मिक्स करणार आहे. आणि मग तिच्यानंतर ते थोडं मिक्सरलाच फिरून घेणार आहे मी. आणि इथं ना मी दरवेळेला बेसन पीठ चाळूनच घेत असते बरं का. म्हटलं इथं किचन कट्ट्यावर पडण्यापेक्षा मी बेसनच्या साईडला घेतलं मिक्सरचं भांडं आणि त्याच्यामध्ये चाळून घेतलं. तर आता इथे बेसन पीठ वगैरे चाळून झालेलं आहे माझं आणि ते इथं मस्तपैकी फोडणी देते. इथे ना कढीमध्ये मी शेंगदाणे पण टाकत असते. माझी एक फ्रेंड आहे तर ती ना बेसन थोडंसं काहीतरी बेसन पीठ टाकते आणि जास्त करून शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, जिरं, अद्रक याची पेस्ट करून ती बनवत असते कढी. तर शेंगदाण्याची कढी तुम्हाला आवडते का नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि म्हणजे दर आणि ही गादी लोकरची बरं का, मी जी जी गादी बनवलेली आहे ना. तर आता इथे माझं पीठ वगैरे मांडून झालं, किचन पण साफ करून घेतलं आणि चला म्हटलं आता पटापट पोळ्या वगैरे करून घेते. तर तुम्ही तर बघू शकता, मी आता इथं पीठ वगैरे मांडून घेतलेलं आहे आणि पीठ परत एकदा मळून घेतलं, जेणेकरून म्हणजे आणि ते मला काहीतरी दिसलं तर त्यात ते पीठ आपण भिजवतो ना, तर त्याचीच पिठाची ओळी होती. होळी म्हणजे ते पीठ ना आपण चोळतो तर ते बनते बघा, लोई बनते ते होती. तर तुम्ही काही वेगळंच काढलं काय नाही, तर तुम्ही तर बघू शकता, तुम्ही तर पोळ्याला सुरुवात करत आहे. तर आज मी अशा प्रकारे साधं सिंपल जेवण बनवलं होतं. तर आजचं जेवण आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आजचं जेवण होतं कढी आणि चपाती. इथं पिल्लू आला होता, त्याला पण मी ताट वाढून दिलं, तो करत आहे जेवण. तर चला भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. तर डेली ब्लॉग आजचा तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.